नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews.
विद्यार्थ्याचा मानसिक त्रास. विद्यावेतन वाढलंच पाहिजे. विद्यावेतन वाढलं पाहिजे.
हा आक्रोश आहे अंबेजोगाई शहरातील नर्सिंगच्या विद्यार्थ्यांचा. यांच्या कित्येक मागण्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत, मात्र याकडे सातत्याने दुर्लक्ष होतंय अशा प्रकारे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आता मागण्या निवेदनं देऊन विनंती करून मान्य होत नसल्याचे पाहून त्यांनी अखेर आजपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. मानसिक त्रास, अन्याय, अत्याचार करणाऱ्यांची त्वरित प्रशासकीय बदली झाली पाहिजे. नर्सिंगच्या मुलींना राहण्यासाठी शासकीय वसतिगृहाची व्यवस्था करावी. नर्सिंग कॉलेजच्या मुलींना वसतिगृहातून आउटपास सुरू करण्यात यावा. नर्सिंग कॉलेजला चतुर्थ श्रेणी कर्मचारी देण्यात यावेत. मुलींच्या वसतिगृहासाठी सुरक्षा कर्मचारीही देण्यात यावा. मुलींच्या वसतिगृहासाठी फिल्टरच्या पाण्याची सोय करण्यात यावी आणि नर्सिंगच्या मुलांनाही वसतिगृहाची सोय करण्यात यावी. तसेच नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना मासिक वेतन प्रत्येक महिन्याला देण्यात यावे व या वेतनात वाढ करण्यात यावी. यासह अनेक मागण्या घेऊन हे विद्यार्थी बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अद्यापपर्यंत यांची या उपोषणाची दखल जरी कुणी घेतलेली नसली तरी आज दिवसभरात पाहूयात कोण जबाबदार अधिकारी याकडे येतात आणि या विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकून घेतात आणि त्यावर काय आश्वासन देतात.